ऐक ऐक, हो हो. नमस्कार मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती तुमचं सर्वांचं मी स्वागत करतो. आणि माझ्या लाईव्हवरती तुम्ही नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला मित्रांनो. आजचा व्हिडिओ बघितला नसेल तर अवश्य एक वेळेस भेट द्या व्हिडिओला, मग तुम्हाला समजेल कसा आहे व्हिडिओ. तर चला तर आज आम्ही आताच पाणी पाजून आणलेले आहेत गुरं चारण्याकरता. बघा मित्रांनो, पाहू शकता आपण, बघूया बघा मित्रांनो. ऐक हो हो, ऐक. बघा ह्या साईडला आहे संपूर्ण झाडी आहे. झाडी बघू शकता मित्रांनो तुम्ही कसं आहे बघा. ह्या झाडीमध्ये असं गवत आहे खाण्यासारखं, थोडं बारीक आहे, पण उन्हाळा आता उन्हाळाच म्हणायसारखं आहे, गवत तेवढं जनावराकरता नाही. वे! आपण बघू ह्या झाडीमध्ये काय काय दिसतंय ते. वे! निघ! ऐक ऐक ये. हो हो, पुढं निघू देऊ नका आपा, आता इथंच राहू द्या, घोळका करा एका जागी. मित्रांनो कमेंट करा. माझ्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे, आल्याबद्दल खरंच मनपूर्वक स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण असं बघणार आहोत, ही संपूर्ण झाडी आहे मित्रांनो. ह्या झाडीमध्ये काय काय तर आपल्याला बघायला भेटेल हे तुम्हाला मी दाखवतो. मी पण व्हिडिओ कंटिन्यू करा. पाहू शकता मित्रांनो, हे गावापासून 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावरच ही अशी तुम्हाला झाडी बघायला भेटेल. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता पूर्ण ही झाडी कशी आहे आणि खूप भेसूर आहे मित्रांनो इथं बघायसारखं, कारण हे डेंजर एरिया म्हणायला सुद्धा हरकत नाही असं आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही गुरं घेऊन आलो चारण्याकरता, पाणी पाजविलं आणि जराशी 5 ते 10 मिनिट बसले असतील. आज वातावरण आभाळाचं असल्यामुळे जास्त वेळ तिथं थांबले नाहीत, नाहीतर 20 ते 20-25 मिनिट थांबतात रोज. पण आज पाणी पेले की 5 ते 10 मिनिटातच वापस फिरले, कारण की असं आभाळ आलेलं आहे वातावरण, त्याच्यामुळे थांबले नाहीत. म्हणून आम्ही ह्या पडकामध्ये, ह्या गायरानामध्ये गुरं घेऊन आलोत मित्रांनो. तर असा आहे गायरान, पाहू शकता मित्रांनो हे.
बघायचे का अजून तुम्हाला पुढं पुढं काय काय दिसेल हे तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये लाईव्हमध्ये दाखविणार आहे. त्याआधी माझ्या लाईव्हवरती कोणी नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला. बघा इकडं आलेत गुरं, पाहू शकता मित्रांनो तुम्ही. खूप असं बघायसारखं आहे, तुम्हाला दाखवतो ह्या व्हिडिओमध्ये. मोरं लांडोऱ्या असतात ह्याच्यात, डुकरं खूप डेंजर म्हणजे, कारण झाडी अशी इतकं ह्या 5-6 एकरामध्ये झाडी असल्याने आहे. हे आहे गायरान म्हणजे मसनवाटा हे असल्यामुळे इथं झाडी आहे जास्त. तर आपण बघूया काय काय दिसेल, जे दिसेल ते तुम्हाला दाखवतो लाईव्हमध्ये मित्रांनो. त्याआधी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला. नमस्कार मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि माझ्या लाईव्हवरती वेळातला वेळ काढून आल्याबद्दल तुमचं मी मनपूर्वक स्वागत करतो. तर त्याआधी कोणी माझ्या चॅनलवरती नवीन कोणी असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला मित्रांनो. तर त्याआधी आजचा व्हिडिओ कोणी बघितला नसेल तर एक वेळेस अवश्य आपला व्हिडिओ बघून घ्या आणि तुम्हाला समजेल त्या व्हिडिओमध्ये काय आहे. तर आता पूर्णपणे मी झाडीमध्ये आलेलो आहे मित्रांनो. पाहू शकता कशी डेंजर एरिया आहे हे. थांबा दाखवतो आता पलीकडे काय आहे. तर बघू शकता मित्रांनो, पलीकडे आहे वावर आणि वावराच्या भोवताली हे 5 ते 6 एकराचा असा डेंजर एरिया आहे मित्रांनो. ह्या झाडीमध्ये कपडी जे असेल ते ससे म्हणा असेल ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. दिसलं तर दाखवतो, नाही दिसल्या पारी राहिलं, कारण जनावर असल्यामुळे तेवढं पळापळी होते म्हणून तेवढं काय दिसायचं नाही, पण त्याला गपचिक यावं लागतं बघायचंच म्हणलं तर. बघूया आपण. ऐक ऐक गुरं घेऊन चारण्याकरता चारीत चारीत आलेलो आहोत मित्रांनो आम्ही. खरंच मित्रांनो सपोर्ट करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला. गाय माझ्या मागं आली आहे, मी आलतो इकडे दाखविण्याकरता तुम्हाला. आप्पा येऊ द्या इकडे, येऊ द्या, तुम्हाला दाखवतो बघा. खूप घनदाट झाडी आहे, तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला समजेल. आणि अशी ह्या साईडला आहे ज्वारी लावलेली आहे, केलेली आहे भिजवून. पण ही जी आहे झाडी मित्रांनो, कमीत कमी 5-6 एकराची झाडी आहे. पाहू शकता ही सकाळीच भिजवले बघा, वावर ज्वारी भिजवलेली आहे. असं गावाकडील वातावरण आहे मित्रांनो. निसर्गरम्य वातावरणात हा लाईव्ह आपण बनवलेली आहे लाईव्ह. तर या लाईव्हच्या माध्यमातून तुम्ही कसं आहे ते रिअल पाहू शकता मित्रांनो. आणि आजचं वातावरण आभाळाचं असल्यामुळे जनावर थांबली नाहीत, पाणी पिले तेच वापस करले. चला म्हणलं आपल्या मित्रांशी व्हिडिओमध्ये जरा गप्पा मारू, म्हणून त्याकरता हा व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. चला तर मग आपण पाहूया. बघा तिकडे एक गाय चालली आहे, तिकडे गाय बावचली आवनी वाटतंय मला, म्हणून मी बघतो तिकडे काय आहे, काय दिसतंय का दाखवायसारखं बघतो. कारण का तिकडे गाय पळाली अचानकच, म्हणून तिकडे जातो. हे, हा. हे. आपा, ओय आपा, तिकडून डुक्कर पळायला वाटतं हो. डुक्कर डुक्कर तिकडे तुमच्याकडून डुक्कर पळालं तिकडं पलीकडे हो, पलीकडे गाय बावचली बा, गाय पळाली तिकडे, पळा की इकडे मग, नाही तर जेवारीकडे या माझ्याकडे. मित्रांनो थांबा, मी आपा आले तिकडे, मी जातो पलीकडे, तुम्हाला दिसेल तर दाखवतो. तर मित्रांनो सपोर्ट करत चला. हुई, हा. हुई. ह. दादांनो भावांनो कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त राहा, आनंदी राहा आणि हे 2024 हे साल तुम्हाला सुखमय समृद्धीमय जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो मित्रांनो. कसं आहे मित्रांनो? आ हाय की गडी तिकडं भिजवत आहे. आव ह्या जुगळीतून हो, ह्या जेवारीतून नाही, जुगळीतून पळालं तिकडं. दोन पिले आहेत बारकाले. इकडे या म्हणलं तर या ना म्हणत नाही. या लोक की दादा म्हणतात बघा आपा. <laughs> दमाना दमाना बुटात काटे घुसतात मित्रांनो. हे काटे दाबनावणी असतात झरच्या झर. येडी बाबळी आहे शिला बघा म्हणतात येडी बाबळ. आणि ह्याचे काटे खूप झर असतात मित्रांनो. पाय पडले की फासकन घुसतंय, रगतच निघते. असा काटा झर असतो आणि दार दाबनाच्या वरला आणि दार असतो मित्रांनो. चला तर मी तिकडे जातोय दाखविण्याकरता, पण थोडा उशीर झाल्यामुळे आहे का नाही काही सांगता येत नाही, तरी पण आपण बघूया मित्रांनो. चला आलोय. नाही कास केलं नाही अजून, 2 दिवसात येत नाही.
जोपर्यंत एवढा कास आता करायचं शोधायची का?
हा.
शोधायची.
हम्म हम्म.
आणि 8-15 दिवस, 15 दिवसात कास होत नाही.
15 दिवसात का? मग अजून 10-15 दिवस घेते की हो.
10-15 दिवस, 15, 10-12 दिवसात कास होत.
हा, अजून 10-15 दिवस म्हणल्यावर बाकी आहे की तुम्हाला दुधाला?
पुन्हा होती मग हापास विकती.
मित्रांनो, पाहू शकता बघा, ही झाडी आहे. झाडीमध्ये आम्ही गुरं घेऊन आलो होतो. आमचे गुरं आहेत 30, समधी मिळून टोटल म्हणलं तर 30 आहेत. 30 गाईच आहेत, फक्त एक म्हैस आहे त्यामध्ये. आणि बघा, ह्या झाडीमध्ये असं काट्याचं गवत आहे, ते खातायत बघा, पाहू शकता मित्रांनो. जाऊ नको तिकडं बाबा. हो, इकडं काय आहे तिकडं काय राहू द्या. खूप घनदाट झाडी आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि ह्या झाडीच्या वावराच्या ह्या झाडीच्या साईडला काय आहे ते दाखवतो तुम्हाला. चला तर बघूया मग आपण काय असेल ते. व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला दाखवतो. एक इथून तर डुकार, एक डुक्कर पळालेला आहे, पण ते दाखवू शकलो नाही मित्रांनो, कारण कॅमेरा फिरवतो तर ते पळालं. जनावराच्या ह्याच्यातून उठलं होतं फुसकून. दोन तीन जनावरं बावचले त्यामध्ये. आय खो. ए, ए. म्हणा म्हणा. आय खो. आपा इकडे लक्ष राहू द्या, तिकडून गाया गेल्या दोन तीन. आय होय. बघा मित्रांनो, पाहू शकता बघा, आता तुम्हाला दाखवतो. जुगळी म्हणतात ह्याला बघा. आम्ही लहानपणी ह्या जुगळीमध्ये लय असं भेसूरच जागा होती पहिलं तर. आता तेवढी जुगळ्या राहिल्या नाहीत मित्रांनो बघायसारख्या, तरी पण हो का असं आहे, बघू शकता तुम्ही. दाखवतो तुम्हाला जुगळी, एक भेसूर जुगळी आहे. त्याच्यात माणूस जरी बसलं तर दिसत नाही मित्रांनो. हो का, दाखवतो बघा, जुगळी दाखवतो तुम्हाला, मेन जुगळी. हो का, पाहू शकता मित्रांनो, बघा तिथं कसं आहे बघा. त्या जुगळीमध्ये बसल्यावर ना कोणीसुद्धा दिसणार नाही आणि पाऊससुद्धा लागत नाही, एवढी दाट झाडी आहे तिथं. आणि कसं बसायसारखी जागा आहे, भेसूर आहे मित्रांनो, पण तिथं कोणी बसत नाही. पाहू शकता तुम्ही. पहिलं माणसं आम्ही भेट होता, तरी पण आता झाडी असल्यामुळे, जनावर असल्यामुळे तेवढं भेव वाटत नाही, कारण जनावराच्या पावलानं हानातानं सावध होतात, काही असेल ते.
त्याच्यामुळे तेवढं काही वाटत नाही मित्रांनो. पण एकटा असं इकडं कोणी संडासला येत नाही, कोणी कशाला येत नाही या झाडीमध्ये. असंच मग आले तर शेळकरी, मेंढकरी, गुराखी येतात आणि अर्धा एक तास आपला घालवतात. असं आहे बघा ही आमच्या गावाकडील वातावरण मित्रांनो. कमेंट करा नवीन असताल तर, आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला. आजचा व्हिडिओ बघितला नसेल तर बघा मित्रांनो. बघा कसे आहे का हे झाडी, तुम्हाला कशी वाटते बघा, कमेंट सांगा, कमेंट करा. असं टप्पू पाहिजे तिला.
काहीच काय तीन तर दोन चार पडली.
शेरड बी आली की आपा, मेंढ्या का काय तर आल्या वाटायला आता, मेंढ्या बी ह्याच्यात आल्या आता आपा. कमेंट करा नवीन असताल तर आपलं चॅनल बघा कसं दिसतं हे, आहे का नाही भेसूर. फक्त गावापासून थोड्याच अंतरावर आहे बघा मित्रांनो, जास्त नाही, 500 ते 700 मीटर अंतर असेल. तर ही झाडी आहे दाटखीट झाडी, म्हणजे पावसाळ्यात तर ही झाडी मित्रांनो अशी झोपाळ होते, ह्याच्यात कोणी येऊ शकत नाही, असलं डेंजर दिसतं, भेव वाटतं. आताच बघायचं म्हणलं तर असं दिसतं अंधार ह्याच्यामध्ये, पाहू शकता तुम्ही. तुम्हाला अजून दाखवतो थोडं थोडं, पण गुरं असल्यामुळं मला पलीकडे जाता येईना गेले, कारण ह्या साईडला ज्वारीचं वावर आहे आणि आमचे थोडे गुरं नाही, 30 असल्यामुळं जरा हे थांबावं लागतं जास्त वेळ. काय चला घोडे आलेत का तुम्हाला मित्रांनो दाखवतो. ह्याच्यात मेंढरा आलेत आणि त्या मेंढकऱ्यापाशी ही आहेत बघा, दोन घोडे आहेत म्हणून दाखवतो. चला आपण बघूया. एक पिलू बी आहे म्हणून आता आपण म्हणलेत. म्हणाल हा ए आपा या की इकडून म्हणे रे, म्हणे रे. आय खो म्हणे रे, गाय आहे का तिकडे? एक गाय का कल्टी मारली तिनं?
बघूया मित्रांनो, आपण जातोय तिकडे. कमेंट करा, एक जण आहेत तुम्ही, लाईक करा. आपण बघतो इकडं काय दिसेल का. नवीन कोणी असाल तर आपलं घ्या चॅनल सबस्क्राईब करून मित्रांनो. ऐक हो हो. ऐक हो हो. ऐक. मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा, आपल्या दादा कमेंट करा. कुठून आहेत तुम्ही? नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. खूपच झाडी आहे, वाकून जावं लागतंय. राहू द्या की बाबा.
V V A. V A. V A हे, हे. निघालीस का तोंड बरी करून? हे. कमेंट करा दादा, लाईक करा आणि नवीन कोणी असताल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. तर बघा, आपण झाडीमध्ये आहे, फुल घनदाट झाडी आहे बघा. बघायचं म्हणलं तर इथं भेसूर आहे. या लवकर लवकर बरं. नाही, कोणी येत नाही आता. हे! हे! हे!
कोण कोण तिकडून संभा मुकदमाच्या इकडून इकडून थांबता का तिकडून?
वर जाते तिकडे. हा.
येऊ द्या की इकडंच.
तिकडे वापस का?
हा, येऊ द्या. तिकडे खातील ज्वारी. करडी उठल्या हो आपा, करडी. होय आपा, करडीची भाजी खालाव का नाही?
अरे बागा तिकडे गेले रे.
हे हे, ए हादे.
पोटच भरणार नाही. पहिली भाजी खाली
कवा एकदा का? कशी असते? चविष्ट असते का नाही?
हो, दोनदा खाली.
मनेर माझे कुठं आहे मनेर?
मेथीच्या पाल्यावर.
मेथीच्या पाल्यावनी. बरं.
हे काय म्हणजे दिसत नाही. राहते का वापस जाते?
खाऊ द्या, खायला चांगलं दिसायला इथं.
खाली.